साताऱ्याच्या माण तालुक्यात असलेल्या शिखर शिंगणापूरमधील अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या श्री शंभू महादेवाला मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मराठा क्रांती मोर्चाच्या सदस्यांनी जलाभिषेक घालत राजू मुळीक, बालाजी जगदाळे, रवी कदम, आप्पासाहेब देशमुख, विकास देवकर यांच्यासह इतर समन्वयकांनी जरांगे पाटलांच्या दीर्घायुष्याची प्रार्थना केली आहे.
एक एक मागे एक मागे.
थोडंसंच घे, मला थोडंसं घ्या, मला थोडंसं घ्या.
सोळा.
शंभो हर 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 महादेव.
उजवा हात लावा, उजवा हात लावा. हरे हरे महादेव, हरे हरे महादेव. साईडचं स्वच्छ करा सगळं. कैलासपती
मनोज जरांगे पाटील. जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.